नमस्कार, मराठी स्वादमध्ये आपलं स्वागत. कांदे पोहे म्हटलं की प्रत्येकाच्या घरात बनतातच, पण ह्या पद्धतीने एकदा नक्की करून बघा, खूप टेस्टी बनतात आणि एकदम मोकळे मऊसूत बनतात. पोहे बनवण्यासाठी आपण एका चाळणीमध्ये 2 वाट्या पोहे घेतलेले आहेत. हे चाळलेले निवडलेले आहेत. तर ह्याला आपण धुवून घेऊया. चाळणीतच धुतल्यामुळे आणि ठेवल्यामुळे जास्तीचं पाणी निघून जाईल. इथे आपण कांदा चिरून घेतलेला आहे, थोडेसे शेंगदाणे, मटारचे दाणे, कोथिंबीर आणि कढीपत्ता प्लेटमध्ये काढून ठेवायचा. आता पोहे आपण साईडला ठेवूया. आपले शेंगदाणे आणि मटारचे दाणे भाजून घ्यायचे. भाजून घेतल्यामुळे पोहे तुम्हाला तेलकट लागणार नाही, त्यामुळे भाजूनच घ्यायचे. त्याच कढईमध्ये आपण एक मोठा चमचा तेल घालूया. त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतडायला लागली की कढीपत्त्याची पानं घालायची. इथे मी 5 ते 6 लसूण पाकळ्या थोड्याशा जिराबरोबर वाटून घेतलेल्या आहेत, त्या घालायच्या. लसूणचा वापर केल्यामुळे पोह्यांची चव खूप सुंदर येते. 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या पण घालूया आपण. आणि एक मोठा चिरलेला कांदा. कांदा तुम्ही तुम्हाला हवा तसा कापून घेऊ शकता. इथे आपल्याला कांद्याला आणि ह्या मसाल्याला लागेल एवढंच मीठ घालायचे, अगदी थोडंसं. कांदा भाजून होईपर्यंत आपले पोहे छान मुरलेले आहेत. त्याच्यावर आपण अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ घालूया आणि हे व्यवस्थित मिक्स करूया. हे असं आधीच मिक्स केल्यामुळे पोह्यांची चव वाढते आणि सगळीकडे सारखं मीठ आणि हळद लागते. त्याच्यासोबतच मी थोडीशी कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे, ती पण मिक्स करून घेऊया. हे सर्व करेपर्यंत आपला कांदा छान भाजला. आता त्याच्यामध्ये हे एकदम सॉफ्ट आणि मोकळे पोहे घालायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. चाळणीमध्येच पोहे ठेवल्यामुळे जास्तीचं पाणी निघून गेलेलं आहे आणि एकदम मोकळे मऊसूत पोहे राहतात. आता वरून घालूया आपण मटारचे दाणे आणि भाजलेले शेंगदाणे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता थोडीशी लसूणची पात घातलेली आहे, तुम्हाला आवडत असल्यास घाला आणि नाही घातली तरी काहीच हरकत नाही. गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आणि 1 मिनटं झाकण ठेवून छान वाफ काढायची. आता वरून टाकूया कोथिंबीर आणि मिक्स करूया. आपले गरमागरम एकदम मऊसूत पोहे तयार आहेत, एकदम टेस्टी बनतात.
दोन तीन गोष्टी लक्षात ठेवल्या तर एकदम मोकळे मऊसूत पोहे बनतात. पोहे धुतल्यानंतर चाळणीतच ठेवायचे आणि त्याला हळद आणि मीठ लावायचं मुरल्यानंतर. आणि पोहे केल्यानंतर एक वाफ काढायची आणि फोडणीमध्ये लसूण टाकायचा. ह्या दोन तीन गोष्टींमुळे पोह्यांची चव खूप सुंदर येते. ह्या पद्धतीने नक्की करून बघा, खूप टेस्टी बनतील आणि तुम्हाला नक्कीच आवडतील. धन्यवाद.